नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं क्रिएटर मराठी युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुमचं स्वप्न जर सीमा सुरक्षा दलात जायचं असेल तर तब्बल 144 पदाची भरती निघाली आहे. व्हिडिओ कामाचा आहे, शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पद क्रमांक 1, पदाचे नाव आहे इन्स्पेक्टर, पदसंख्या आहे 2. नंबर 2 सब इन्स्पेक्टर, पदसंख्या 14. पद क्रमांक 3 असिस्टंट सब इन्स्पेक्टर, पदसंख्या आहे 38. पद क्रमांक 4 असिस्टंट सब इन्स्पेक्टर, जागा आहेत एकूण 47. पद क्रमांक 5 सब इन्स्पेक्टर, जागा एकूण 3. पद क्रमांक 6 कॉन्स्टेबल, जागा एकूण 1. पद क्रमांक 7 कॉन्स्टेबल SKT, जागा 1. पद क्रमांक 8 कॉन्स्टेबल फिटर यासाठी जागा आहेत 4. पद क्रमांक 9 कॉन्स्टेबल कार्पेंटर यासाठी जागा आहेत 2. पद क्रमांक 10 कॉन्स्टेबल ऑटो इलेक्ट्रिक यासाठी जागा आहे 1. पद क्रमांक 11 कॉन्स्टेबल व्हेकल मेकॅनिकल यासाठी जागा आहेत 22. पद क्रमांक 12 कॉन्स्टेबल यासाठी जागा आहेत 2. पद क्रमांक 13 कॉन्स्टेबल यासाठी जागा आहेत 1. पद क्रमांक 14 हेड कॉन्स्टेबल यासाठी जागा आहे 4. पद क्रमांक 15 हेड कॉन्स्टेबल यासाठी जागा आहेत 2. मित्रांनो, यामध्ये जाणून घेऊया शैक्षणिक पात्रता. पद क्रमांक 1 साठी ग्रंथालय विज्ञान किंवा ग्रंथालय आणि माहिती विज्ञान या विषयात पदवी. पद क्रमांक 2 नंबर 1 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. जनरल नर्सिंग डिप्लोमा किंवा पदवी असणे आवश्यक आहे. पद क्रमांक 3 12वी सायन्स उत्तीर्ण असणं आणि सोबतच DMLT झालेलं पाहिजे. पद क्रमांक 4 12वी सायन्स उत्तीर्ण, फिजिओथेरपिस्ट डिप्लोमा किंवा पदवी, तसेच 6 महिन्याचा अनुभव घेतलेला पाहिजे. पद क्रमांक 5 ऑटोमोबाईल मेकॅनिक डिप्लोमा पदवी. पद क्रमांक 6 ते 13 यासाठी 10वी उत्तीर्ण, संबंधित ट्रेडमध्ये ITI. पद क्रमांक 14 12वी उत्तीर्ण, veterinary stock assistant course plus 1 वर्षाचा अनुभव पण लागेल. पद क्रमांक 15 10वी उत्तीर्ण, शासकीय पशुवैद्यकीय रुग्णालय किंवा दवाखाना किंवा पशुवैद्यकीय महाविद्यालय किंवा शासकीय पशु फार्म येथून जनावरे हाताळण्याचा 2 वर्षाचा अनुभव. मित्रांनो, यामध्ये वयाची अट असेल पद क्रमांक 1 ते 5 30 वर्षापर्यंत. पद क्रमांक 2 साठी वयाची अट असेल 21 ते 30 वर्ष. पद क्रमांक 3 साठी वयाची अट असेल 18 ते 25 वर्ष. पद क्रमांक 4 साठी अट असेल 20 ते 27 वर्ष. पद क्रमांक 6 ते 15 साठी वयाची अट असेल 28 ते 25 वर्ष. पद क्रमांक 6 ते 15 साठी असेल 18 ते 25 वर्ष. या नोकरीसाठी फी SC ST वाल्यांना फी नाही. पद क्रमांक 1, 2, 5, 14 आणि 15 जनरल, OBC, EWS यांना 200 रुपये. पद क्रमांक 3, 4, 6 ते 13 जनरल, OBC, EWS त्यांना 100 रुपये. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख 15 जुलै 2024.